घटस्थापनेच्या दिवशीच mahayuti सरकारने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. अर्थात हा निर्णय होता भ्रष्टाचाराच्या आरोपाने देशभर गाजलेला शिंगणापूर देवस्थानाबाबतचा. राज्य सरकारने Shaneswar Devastan ट्रस्ट बरखास्त करून त्याचा कारभार थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या हाती दिला. आता देवस्थानचा प्रशासकीय कारभार थेट जिल्हाधिकारी हाकणार आहेत. जोपर्यंत सरकार नियुक्त व्यवस्थापन समिती अस्तित्वात येत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी सर्व कारभाराचे प्रमुख राहणार आहेत. आता ही झाली बातमीची एक बाजू. दुसरी बाजू म्हणजे देवस्थानावर किंवा त्यांच्या प्रशासनावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्याच्या तपासाचे काय, हे मात्र अजूनही अनुत्तरितच राहिले. या सगळ्या प्रकरणाची आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. साधारणतः तीन ते चार महिन्यांपूर्वी शनेश्वर देवस्थानमधील बनावट ॲप घोटाळा चर्चेत आला. बनावट ॲप तयार करून काहींनी देवस्थान व भक्तांनाच लुटलंय असा आरोप झाला. सगळ्याच मीडिया चॅनलने व वृत्तपत्रांनी हा मुद्दा उचलून धरल्यावर स्थानिक आमदार विठ्ठल लंघे यांनी हा मुद्दा थेट सभागृहात चर्चेत आणला. पावसाळी अधिवेशनात या प्रश्नाबाबत तारांकित मुद्दा उपस्थित करून त्यांनी सरकारचे लक्ष वेधले. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनीही हे प्रकरण सभागृहाच्या लक्षात आणून दिले. त्या प्रश्नाच्या उत्तरात स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घोटाळा झाल्याचे मान्य करत त्याचा तपास करण्याचे आश्वासन दिले. त्याच काळात बोगस मुस्लिम कर्मचारी भरती व मुस्लिम कामगारांचा चौथऱ्यावरील वाढलेला वावरही चर्चेत आला. तसं पाहिलं गेलं तर शनेश्वर देवस्थानच्या कारभारावर झालेला हा पहिलाच आरोप नव्हता. तब्बल दहा ते पंधरा वर्षांपासून शनेश्वर देवस्थानच्या विश्वस्त मंडळावर आर्थिक अनियमितता आणि गैरव्यवहाराचे आरोप होत आले आहेत. परंतु गाडीभर पुरावे असल्याच्या चर्चा होऊनही या आरोपांचा तपास पुढे ढकलला नाही. त्यामुळे यावेळी झालेला बनावट ॲप, क्यू आर कोड व बनावट पावती घोटाळाही काही दिवसांनंतर थंड बस्त्यात जाईल असे वाटत होते. सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी थेट सभागृहात बनावट नोकर भरतीचा सातबारा वाचून दाखवला. सरकारच्या पातळीवर झालेला तपासही सभागृहासमोर मांडला. त्यामुळे आता हे विश्वस्त मंडळ बरखास्त केले जाईल असे वाटू लागले. वास्तविक शनेश्वर देवस्थान सरकार जमा करण्याचा निर्णय दोन हजार अठरा सालीच घेण्यात आला होता, परंतु या ना त्या कारणाने तो रेंगाळला होता. मात्र आता तब्बल आठ वर्षांनंतर शनेश्वर देवस्थानचे विश्वस्त मंडळ बरखास्त करून हा कारभार जिल्हाधिकाऱ्यांच्या हवाली केला गेला. हा निर्णय सोमवारी घेतला गेला. त्यावेळी गावातील काही नागरिक, शनिभक्त व तक्रारदारांनी फटाके फोडून जल्लोष केला. पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला गेला. भाजपचे कार्यकर्ते ऋषिकेश शेटे, माजी विश्वस्त डॉक्टर वैभव शेटे यांच्यासह अनेकांनी या निर्णयाचे स्वागत केले. तसे पाहिले तर चार जूनलाच देवस्थानच्या मुख्य सुरक्षा अधिकाऱ्यांनी बनावट ॲपद्वारे फसवणूक होत असल्याची तक्रार दिली होती. सायबर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेकडून या प्रकरणाचा वेगवेगळा तपास सुरू होता.
पोलिसांना बनावट पाच ॲपच्या लिंक प्राथमिक तपासात सापडल्या होत्या. तक्रार दाखल झाल्यानंतर पहिल्याच महिन्यात पोलीस अधीक्षकांनी एक कोटींच्या वर फसवणूक झाल्याचे पत्रकार परिषद घेऊन सांगितले होते. दोन कर्मचारी यात दोषी असल्याचेही त्यांचे म्हणणे होते. परंतु त्यानंतर पुन्हा या प्रकरणावर चर्चा झाली नाही. त्यानंतर तपासाचा दबाव वाढल्यानंतर पुन्हा पोलिसांनी तीन कोटींच्या आसपास घोटाळा झाल्याचे सांगितले गेले. गेल्या आठवड्यात तर आठ दिवसात आरोपींना अटक केली जाईल असेही पोलिसांनी सांगितले होते, परंतु आतापर्यंत एकही आरोपी समोर आला नाही किंवा अटक करण्यात आली नाही. आता जिल्हाधिकाऱ्यांकडे कारभार सोपवण्यात आला आहे. त्यामुळे आता जुन्या आरोपांचा तपास व दोषींवर कारवाई होण्याची शक्यता वाढली आहे. मुंबईत धर्मादाय आयुक्तांसमोर विश्वस्तांची चौकशीही सुरू आहे, परंतु त्या प्रकरणातही फक्त तारीख पे तारीख हाच सिलसिला सुरू आहे. बनावट ॲप घोटाळा हा तब्बल पाचशे कोटींचा असल्याचा आरोप आजही होतो आहे. काही कर्मचाऱ्यांची बदललेली लाईफस्टाईल, घेतलेल्या कोटींच्या स्थावर व जंगम मालमत्ता, घोटाळेबाजांच्या विमानाने विदेश वाऱ्या हे सगळं दिसत असतानाही तपासाची गती शंकास्पद असल्याचा आरोप होत आहे. शनेश्वर देवस्थानच्या घोटाळ्यासंबंधी सातशे पानांचा अहवाल धर्मादाय आयुक्तांना सादर केल्याच्या चर्चा आहेत, परंतु दोषी विश्वस्त मोकाट कसे? सायबर पोलिसांच्या तपासात आतापर्यंत जो घोटाळा उघड झालाय किंवा ते आरोपी तरी गजाआड का नाहीत? उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आत्महत्येचा तपास कुठपर्यंत आलाय हे आता सगळं समोर यायला हवं. आता तर देवस्थान परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची हार्ड डिस्क गायब असल्याचा अफवा आहेत. या खऱ्या आहेत की खोट्या हेही समोर यायला हवं. शनेश्वर देवस्थान बाबतच्या सरकारच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.